हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि आत्ता किती वाजले? रात्रीच्या नऊ वाजलेले आहेत आणि मी आत्ता व्लॉगला सुरुवात केली. तर त्याचं कारण असं आहे की सकाळपासून ना खूप जास्त पाऊस पडत होता. आता पावसाचं पण काय नाही आहे, पण बोलत असते ना तर मग पावसाचा पण जास्त आवाज असतो. आणि आमच्या टेरेसला वरती पत्रे आहेत तर ते जास्त पावसाचा आवाज येतो ना, खूप जो जोरात वाजतं आणि मग आवाज पण येत नाही. आता तुम्हाला फॅनचा आवाज येतोय आणि पाऊस पण जराशी थांबलेला आहे. दोन तीन दिवस झालं ना आमच्याकडे खूप पाऊस पडतोय आणि आज तर एकदम प्रचंडच पाऊस होता, भयानक एकदम. सकाळपासून तर कसलं ऊन पडलं नाही, आभाळच होतं आणि अंधार होता. आणि चार वाजल्यापासून तर एवढा अंधार झाला की लाईट लावावी लागली. आणि नंतर हळूहळू पावसाने जी सुरुवात केली ते दोन तास पाऊस अजिबात उघडला नाही, उलटा जास्त जास्त पाऊस येत होता. आत्ता थोडा वेळ झालं, एक अर्धा तास झाला असेल थांबलेला आहे पाऊस. म्हटलं की चला आता व्हिडिओला सुरुवात करते आणि थोडंसं तुमच्याशी बोलून घेते, ना तर परत पावसानं सुरुवात केली ना तर नंतर मग काय बोलताच येणार नाही. आणि आता नऊ वाजून गेल्या, दहा मिनटं झालेत नऊ वाजून. तर आज आहे ना पावभाजीचा बेत आहे. तर म्हटलं पाऊस तर पडतोयच, पण म्हटलं भजी वगैरे वडे पॅटीस असलं तेलकट वगैरे नको बनवायला, तर ते आदनमधनं कधीतरी होतंच, म्हणजे भजी वगैरे हे होतातच. पण म्हटलं की आज आहे ना पावभाजी बनवूया. तर पावभाजी मी नाही बनवणार, तर आजचे कुक ना मिस्टर जितेंद्र सावंत आहेत, तर ते बनवणार आहेत आज पावभाजी. आणि मला आराम आहे, मी सुट्टीवर आहे तसं म्हणायला गेलं तर. तर त्याच्यामुळे ते पावभाजी करणार आहेत. आणि काल कसं, काल पण आम्ही भातच खाल्ला खाल्लेला होता आणि सकाळपासून हां सकाळी पण थोडासा भात खाल्लेला, तो पण रात्रीच राहिलेला. तर आता पावभाजीचा बेत केला आहे. तर भजी वडे करायचे होते, बटाटेसुद्धा शिजवून ठेवलेत की वडे वगैरे करूया म्हणून, पण नंतर असं ठरलं की नको वडापाव वगैरे खाल्ला पण जात नाही एवढा आणि ना खाऊसा पण वाटत नाही. तर म्हटलं की पावभाजी करूया. अंशू पण खूप दिवस झालं म्हणत होता की पावभाजी करायची म्हणून, तर करा करा. तर मग आज योग आलेला आहे फायनली पावभाजीचा. आणि मग म्हटलं की तुम्हीच बनवा, बघूया तुमच्या हातची पावभाजी कशी होते. नाहीतर ते भाज्या वगैरे सगळं चांगलं बनवतात, भाजी डाळ वगैरे सगळं मस्त बनवतात. आणि चहा तर मग काय बोलायचं कामच नाही, चहा बनवतात ना चांगला. तर मग ते आता मला बोलतायत की म्हणून तू बनवत नाहीस, तर म्हटलं की तुम्ही चहा चांगला बनवता मी कशाला बनवू, तुम्ही बनवता तर तुम्हीच बनवा आणि आम्हाला पण द्या. तर आता भाज्या वगैरे तर चांगल्या बनवतात, तर म्हटलं की चला पावभाजी पण बनवून दाखवा तुम्ही, आणि तुम्हाला पण मी दाखवणार की ते कसे पावभाजी बनवतात. रेसिपी वगैरे मी काही सांगणार नाही, सगळं काही ते त्यांच्या मनानं करणार आहेत. मग कसं पण करू द्या, कुठली पण भाजी आधी घातली, फोडणीनंतर घातली, काहीही करू द्या, त्यांचं ते करतील. फक्त मी लास्टला सांगणार की पावभाजी कशी झाली ते. तर त्यांची रेसिपी आहे ना मी तुमच्याबरोबर शेअर करते, दाखवते कसं बनवतात कसं नाही ते. सगळी तयारी वगैरे करून घेतली त्यांनी, ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि नील आणि अंशचा अभ्यास चालू आहे आणि पावसानं पण थोडा आराम घेतलाय. तर चला आता महाराज उठलेले आहेत आणि सज्ज झालेले आहेत किचनमध्ये जाण्यासाठी, सगळी तयारी वगैरे करून गेले आतमध्ये. आणि तर चला आता त्यांची पावभाजी बघूया कशी बनवतायत कशी नाही ते. भाजी बनवायला तर सज्ज झालेत, सगळं साहित्य काढून घेतलंय, अगदी चटणी मीठ जे काही असेल मसाला वगैरे. आणि आता तेल घालायला लागले, कुकरमध्येच बनवणार आहे, झटपट पावभाजी आहे. हे बटाटे बॉईल करून घेतलेत आणि साल वगैरे काढले, शिमला मिरच्या दोन आहेत, टोमॅटो आहेत, कांदे बारीक कापून घेतलेत, कोथिंबीर, वाटाणा म्हणजे मटार पण हे फ्रोझन आहेत आणि फ्लावर हा पाण्यातून उकळून घेतलाय आणि जे काय साहित्य लागते ते सगळं घेतलंय. तर आता आपण बघूया कसे बनवतायत पावभाजी. तर चला आता मी तुम्हाला रेसिपी सांगते, कारण काय ओरिजिनल आवाज होता ना तो म्यूट केला, कारण खूप जोराचा पाऊस येत होता आणि तो जर आवाज ठेवला असताना तर तुम्हाला रेसिपी काहीच कळाली नसती. तर आता तुम्हाला मी एक्सप्लेन करते. तर तेलामध्ये ना जिरं टाकलं एक चमचा, चांगलं तडतडलं की दोन मोठे बारीक चिरलेले कांदे टाकले, ते सुद्धा भाजून घेतले हलकेसे. नंतर दोन बारीक चिरलेल्या शिमला मिरच्या घातल्या, त्यासुद्धा भाजून घेतल्या आणि त्या जरा भाजल्या नरम झाल्या की मग एक दोन चमचे ना आलं लसणाची पेस्ट घातली. तर रेडीमेड आलं लसणाची पेस्ट वापरलेली आहे. तर आता तुम्हाला थोडासा बाहेरचा आवाज कदाचित येत असेल तर इग्नोर करा, कारण काय पाऊस पण येतोय आणि थोडेफार आवाज इकड तिकडचे येतच राहतात. तर चला आपण रेसिपीवर फोकस करूया. तर ना इकडे दोन चमचे पावभाजी मसाला घातला, त्यांनी घातला, त्यांची रेसिपी आहे, मी पुन्हा एकदा सांगते. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे फक्त कलरसाठी, तर ती दोन चमचे घातली आणि त्याचबरोबर गरम मसालाही घातला आणि किचन किंग मसाला एक चमचा घातलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. हे सगळे सुके मसाले जे घातले ते चांगले ना भाजून घेतले, म्हणजे त्याचा कच्चट असा स्मेल येत नाही आपण जेव्हा भाजी खातो तेव्हा. आता मसाले भाजल्यानंतर ना दोन मोठे टोमॅटो होते, दोन तीन होते, ते बारीक कट करून घेतलेले, तर ते घालून घेतले आता मसाल्यामध्ये. आता हे थोडे मिक्स करून घ्यायचे मसाल्यांमध्ये टोमॅटो आणि लगेच त्याच्यावरती ना मीठ टाकायचं. मीठ टाकलं की कसं टोमॅटो पटकन शिजतो आणि नरम होतो. तर आता मीठ घालून घेतलं आणि चांगलं परतून छान असं मसाला बनवून घेतला. आता उकळलेला फ्लावर टाकला आणि हे फ्रोझन मटार तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता, ते सुद्धा घालून घेतले आणि आता थोडंसं त्यांनी मिक्स करून घेतलं.
त्याच्यामध्ये घातलेले आहेत हे उकडलेले बटाटे. तर ते थोडेसे हाताने असे फोडून घातले. तर तीन बटाटे घातले कारण छोट्या साईजचे होते म्हणून, जर मोठे असतील तर एक दोन घातला तरी चालेल. आता हे ना त्यांनी सगळं चमच्याने जरा मिक्स करत करत आहे ना असं फोडूनसुद्धा घेतलं. अगोदर चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेतलं आणि फोडून घेतलं आणि नंतर पावभाजीचा जो मॅशर असतो त्याने ही भाजी चांगली मॅश करून घेतली. तर जेवढी आपल्याला करता येईल ना तर तेवढीच करायची, जास्त ही एकदम बारीक झाली ना तर इतकीशी चांगली चव लागत नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित भाजी मॅश झालेली आहे छान अशी. आता याच्यावरती पाणी घालायचं आहे. आता पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, जास्त ही एवढी घट्टसर भाजी खावत नाही या पावभाजी जरी असले तरीसुद्धा, म्हणून ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घाला, जशी तुम्हाला थिकनेस हवी आहे तशी. पण पावभाजी आहे ना जास्तच पातळ नसते, त्याच्यामुळे जरा पाणी जपून घाला. आणि जर तुम्ही भाजीचं मीठ अगोदरच घातलं असेल मसाल्यामध्ये तर नंतर मीठ घालायची काहीच गरज नाही. तर इथे भाजीमध्ये ना पूर्ण मीठ घालून घेतलेलं होतं. आता पाणी घातल्यानंतर ना कोथिंबीर घातली. तर यावेळेस कोथिंबीर जरा स्वस्त मिळाली, तर <laughs> किती दिवस झालं कोथिंबीरच नव्हती घरात, खूपच महाग होती. आणि त्याचबरोबर बटर घातलं. आता छान भाजी मस्त कोथिंबीर बटर घालून ना फास्ट गॅसवरती उकळी येऊन देणार आणि चांगली उकळी आली खळखळ की एकदम स्लो गॅस करायचा आणि एक दहा पंधरा मिनटं भाजी छान अशी होऊन द्यायची. आणि मग भाजी आहा खूप मस्त बनते. आणि खरंच सांगते त्यांनी ही पावभाजी एकदम अप्रतिम बनवली, खूप छान झाली. प्रत्येक भाज्या बनवतात ना तर खूपच चांगल्या बनवतात, पण पावभाजी आहे ना पहिल्यांदा बनवली आणि खरंच हाताला चव आहे. तुम्ही ही रेसिपी ना एकदा नक्की फॉलो करा आणि मी सांगते म्हणून करा, नक्कीच तुमची पावभाजीसुद्धा खूप छान होईल. आता इकडे ताटंसुद्धा बनवलेली आहेत, आम्ही सगळे जेवायलासुद्धा बसलेलो आहे आणि पावभाजी खूप छान झाली. एक एकदा तुम्ही नक्की ट्राय करा.
तर चला पावभाजी वगैरे बनवून झाली आणि तुम्हाला सुद्धा दाखवली कशी झाले. कलर वगैरे तर मस्तच आलाय आणि सुगंध पण छान आहे. पण आता टेस्टला कशी झाली ते पण तुम्हाला मी सांगते आणि मी स्वतः सांगणार आहे आज. आणि चला तर मग आता मी खाऊन बघते आणि तुम्हाला सांगते पावभाजी कशी झाली. मस्त झाली, छान झाले पावभाजी, एकदम मस्त झाले. नक्की तुम्ही करून बघा. रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेलीच आहे आणि म्हणून म्हटलं कशीही हो, चांगली हो वाईट हो, मी तुम्हाला खरंच सांगणार आणि रेसिपी पण दाखवणार. तर पावभाजी आहे ना खूप छान झाले. तसं मी तुम्हाला पहिलं सांगितलंच की ते भाज्या वगैरे चांगल्या करतात, तर पावभाजीसुद्धा चांगली केली. तर खरंच पावभाजी चांगली झाली, पावभाजी चांगली झालेली आहे, मस्त झाले. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. ही रेसिपी तुम्ही फॉलो केली ना तरीसुद्धा चालेल, खूप छान झाली आहे. नक्की एकदा ट्राय करा. आता मस्त आम्ही पावभाजीचा आनंद घेतो, सगळे खायला बसले, तुम्हाला पण मी दाखवते. आणि इकडेच व्हिडिओची एंडसुद्धा करते. तर चला उद्या पुन्हा भेटेन तुम्हाला नव्याने, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसं आहे?
कशी झाली आहे सोनू?
एक नंबर.
तुम्हाला तुम्ही बनवलेली आवडली का पावभाजी?
मस्त आहे.